सांगवी भुसार येथे भीषण अपघात, डंपरच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. रस्त्याच्या कामासाठी मुरुमाची वाहतूक करणाऱ्या डंपरने समोरून येणाऱ्या दुचाकीस्वारास जोराची धडक दिल्याने त्याच्या दोन्ही पायांचा चेंदामंद झाला. गंभीर जखमी अवस्थेत वेळेत उपचार न मिळाल्याने दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला. ही दुर्घटना रविवार दिनांक तेरा एप्रिल रोजी दुपारी सांगवी भुसार येथे घडली. सूत्रांकडून समजलेली माहिती अशी की येवला येथून मुरुम घेऊन रस्त्याच्या कामासाठी येणारा डंपर गावाच्या दिशेने जात असताना रवंदे येथून नातलगाच्या वास्तुशांतीसाठी आलेला हर्षल तानाजी धुळे वयवर्षे एकोणतीस दुचाकीवरून जात होता. सांगवी भुसार येथे दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांमुळे दोघांनाही समोरचं वाहन दिसलं नाही. परिणामी हा अपघात झाला. धडकेनंतर डंपरच्या चाकाखाली आल्याने हर्षलच्या दोन्ही पायांचे तुकडे झाले. तो वेदनांनी विव्हळत जोरजोराने मदतीसाठी हाका मारत होता. घटनेची माहिती मिळताच गावातील पोलीस पाटील व इतर ग्रामस्थ घटनास्थळी दाखल झाले. पोलीस पाटील आणि डंपर चालकाने हर्षलला गाडीखाली घालून बाहेर काढून रस्त्यावर ठेवले. मात्र डांबरी रस्ता तापलेला असल्याने आणि उन्हाची तीव्रता असल्याने त्याची अवस्था अधिकच वाईट झाली. रुग्णवाहिका आल्यानंतर त्याला रुग्णालयात नेण्यात आले. मात्र प्रचंड रक्तस्राव झाल्याने रस्त्यातच हर्षलचा मृत्यू झाला. घटनेनंतर कोपरगाव पोलिसांनी संध्याकाळी येऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे. Samrat News वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.